सूरगाण्यातील चिराई घाट बनलाय अपघात प्रवण क्षेत्र. रहदारी आणि दळणवळणासाठी सुरगाणा तालुका सर करायचा असेल तर चिराई घाट हा केंद्रबिंदू आहे. मागील पंचवार्षिक या रस्त्याच्या नवीन कामासाठी सातत्याने संघटना रस्ता रोको आंदोलन, चक्काजाम आंदोलन करूनही या रस्त्याच्या वाट्याला डागडुजी किंवा दुरुस्ती आली. बोरगाव साखरपातळ जो चिराई घाटातून रस्ता जातो, या रस्त्याचं काम होत असता नाममात्र ठिगळ रफ्फू करण्याचं काम शासनाने केले. अपघात सातत्याने होत असून ही प्रशासन बघायची भूमिका घेत राहील. 2024 निवडणुका लागण्या अगोदर खूप गाजावाजा झाला. रस्ता दुरुस्ती सुरुवात नेटाने सुरू झाली, पण अस्तित्व मात्र जैसे थे. मागील आठवड्यात या रस्त्याचं काम पुन्हा सुरू केलं असता अत्यंत निकृष्ट दर्जा या कामात दिसला. आठवडेभरात 4 अपघात 1 किलोमीटर बनवलेल्या रस्त्यावर झाले. कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण शासन जीविताची पर्वा अजूनही करत नाही. या रस्ता बांधकामाची पाहणी करून दर्जा बघून संबंधित ठेकेदार, प्रशासन यावर कारवाई व्हावी आणि चिराई घाट रस्त्याचं काम दर्जेदार व्हावं अशी मागणी नागरिक तथा वाहनधारक करत आहेत. राज्य सरकारने मंजूर केलेल्या 2200 कोटींचा हिशोब अजून दलालांकडेच वाढेल आणि जनता या मार्गावर कवायतच करत राहील का, असाही प्रश्न जनता प्रशासनाला विचारते. पण शासन आणि प्रशासन तत्सम लोकप्रतिनिधी याकडे लक्ष घालत नाही. संबंधित रस्ता उत्तम दर्जाचा व्हावा आणि दळणवळण सोय सुखकर व्हावी. संबंधित ठेकेदार व अधिकारी यांचीही रस्ता निकृष्ट बनवण्यामागचे कारण विचारून चौकशी व्हावी अशी मागणी वाहनधारक आणि नागरिक करत आहेत. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी दौलत भोये, सुरगाणा.